लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा. तर 10 लाईक, 15 लाईक तरी झाले पाहिजेत आज. तर चला पटापटा लाईक करून घ्या. तर कापसाची सर्व कामं चालू आहेत. तर कापसाला पाण्याची गरज होती, त्याच्यामुळं थोडंसं जरा वाटत होतं की भिजवा, पण भिजवायला चालू करण्याच्या अगोदर काय झालं की झाडाझूड करण्या करण्यात आपल्याला पाऊस येऊन गेला. कारण कालच्या शनिवारी खूप पाऊस पडला आणि नंतर आजपर्यंत पण पाऊस चालूच आहे. तर चला या लाईव्हला पटापटा आणि कमेंट करा. आणि अजून पाचवी फवारणी आपली राहिलेली फवारायची, तर 4 फवारणी झालेत आणि जवळजवळ 30 बोंडापर्यंत आपल्या कापसाने बोंड पकवलेले आहेत आणि अजून पण पकवतील, कारण आता पाऊस पडला म्हणजे आपण खत पण टाकलेला आहे आणि आता पाऊस पण पडलेला आहे, तर त्याच्यामुळं आपल्याला त्या खताचा पण फायदा होणार आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. तर मित्रांनो, कमेंट करीत चला, जेणेकरून आम्हाला समजून की कोण पाहिले लाईव्हला आणि कोण नाही. तर चला पटापटा लाईक करा. तर चला आपल्या लाईव्हला लाईक करून घ्या. तर बघू शकता, या कमेंट करा कोणतरी, चला लवकर live comment. Welcome to live chat. Remember to guard your policy but community guideline no. You are is live. Like करून घ्या आपल्या व्हिडिओला, लाईव्हला लाईक करीत चला. Highlight start highlight 1 minute. चला या लाईव्हला पटापटा. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही? तुमच्याकडे पाऊस आहे किंवा नाही? तुमच्याकडे पाऊस आहे का? तुमच्याकडे पाऊस आहे का? कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्याकडे पाऊस आहे का? कडे पाऊस लिहायचं तिथं माऊस व्हायले. तर मित्रांनो, आपले शॉर्ट व्हिडिओ पण असतात, तर शॉर्ट व्हिडिओला पण आपल्या प्रतिसाद चांगला देत राहा. पाऊस पाऊस आहे का? Yes or no? तर चला, आपल्या पोलला तुमच्याकडे पाऊस आहे का? एक्झिट पोल येतोय. तर चला मित्रांनो, पोलला तुम्ही कमेंट करा, तुमच्याकडे पाऊस आहे का? Yes or no? तर आपल्या लाईव्हला लाईक करा, या पटापट लाईव्हला. तर मित्रांनो, लाईट जाणार आहे आमची थोड्या वेळात, त्याच्यामुळं लाईव्हला या पटापटा. तर कमेंट करा, तुमच्याकडे पाऊस आहे का आणि तुमची शेतीमधली कामं काय काय चालू आहेत ते पण कमेंट करा. तर आपल्या त्या लाईव्हला तुम्ही लाईक करीत चला, आपल्या लाईव्हला लाईक करा. तर मित्रांनो, तुमच्याकडं पाऊस आहे का? तुम्ही आपल्या एक्झिट पोलला कमेंट करा. तर चला, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या जर केलं नसेल तर. तर कमेंट करा मित्रांनो, जेणेकरून आम्हाला समजून की तुम्ही कुठून लाईव्ह पाहतायत. पटापटा लाईव्हला कमेंट करीत चला. काय बघायलीस? कमेंट करा, लाईव्हला कमेंट करा आपल्या. चला, कुठून व्हिडिओ म्हणजे लाईव्ह पाहताय ते कमेंट करा आपल्या लाईव्हला आणि लाईक पण करा. तर 7 जण लाईव्हला आले, त्यांचं सर्वात अगोदर स्वागत आहे. आणि आपल्या लाईव्हला लाईक करीत चला, एक पण लाईक नाही. तर 7 जणांनी 7 लाईक करून घ्या पटकन. तर तुमच्याकडे पाऊस आहे का? एक्झिट पोल लावला आपण, तरी सोर नो करा आणि आपल्या लाईव्हला पहिले लाईक करून घ्या. तर तुमच्याकडे कामं काय चालू आहेत शेतीमधील ते कमेंट करा आपल्याला. तर आमच्याकडं तर कापसामधील सर्व कामे झालेली आहेत, तर सोयाबीन काढायला चालू आहे. आणि तुमच्याकडं सोयाबीन आहे का नाही चालू काढायला ते पण कमेंट करा. 10 लाईव्हला आले, तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर तुम्हाला कमेंट करता येते का नाही? तर पहिल्यांदा आपण लाईव्हला आलो, तर आजपर्यंत लाईव्ह केलेलं नाही आपण. तर सर्वांचं 10 जणांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर चला लवकर लाईक करून घ्या, एक पण लाईक झालेली नाही अजून.
लाईक करा आपल्या लाईव्हला. चला, लाईक करीत चला. तर आपल्या इकडं तर पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही कमेंट करा. तर तुम्ही एकानं पण हे सोरनो केलेली नाही आजपर्यंत. एंड पोल काढून टाकतो मी. तर कमेंट करा, तुमच्याकडे पाऊस आहे का? तुमच्याकडे पाऊस आहे का? कमेंट करा. कमेंट कोणच केलेली नाही अजून. चार जण, चारही जण एक तरी कमेंट करा, जेणेकरून आम्हाला समजून कम्युनिटी मॉडर्न. चला, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह कोणी नाही, लाईव्ह आहे कोण आहे, कोणी बघत नाही. लाईव्हला लाईक करा.
करा.
तुला बघायचं का? तोच तोंड दिसतंय इथं मध्ये.
लाईव्हला लाईक करा.
हा, असं आलके की
काय?
तिथं काय बघायचं तेवढं वाकून. तर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हम्म, हम्म,
कोणच कमेंट केली नाही अजून तर.
हम्म. पुन्हा
लाईक करा आणि कमेंट करा. कोण काय कुठून बघायला ती आम्हाला सांगा. हां, काय नाही बरं आहे. तुमचंच कळू द्या, तुमच्या गावाकडे पाऊस आहे का नाही? कसं काय आली किंवा लाईव्हला? चला, कमेंट करा लाईव्हला आणि लाईक करून घ्या. लाईक करा, एक पण लाईक झालेलं नाही. येड्याने बोलायचं का आम्हीच नुसतं. लाईक करून घ्या पटापटा. चला, तिघ जणच आहेत लाईव्हला फक्त. 10 वरले 3-4 जण आले, चौघ जण कोणतरी कमेंट करा. कुठून बघायला व्हिडिओ आपल्या लाईव्ह व्हिडिओ चालू व्हिडिओ काढण्याच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ व्हिडिओ म्हणायची सवय लागली ती व्हिडिओच्या लाईव्ह काहीची आहे ना. आज पहिल्यांदा लाईव्ह आहे त्याच्यामुळं. तर आपल्या लाईव्हला लाईक करून घ्या. कुत्रे आरडालीत बाहेर व्हायलीच. <laughs> 10 मिनटं झाले, एक पण लाईव्ह लाईक नाही केली कोणाच. एक्झिट पोल लावला होता, ती पोल काढून टाकलाय. लागलं कूलर, कूलर लागलं.
चला, लाईव्हला लाईक करून घ्या आणि कमेंट करा. तुमच्याकडं काय काय कामं चालू आहेत? कापसातली सोयाबीन काढाय चालू आहे का? काय कामं चालू आहेत ती कमेंट करा. एकच कमेंट आली, ती बी आपल्या जवळचीच आली. चला, सहा जण आले, ती एक कमेंट करा कोणतरी पटकून. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. नऊ जणांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर चला, लाईक करून घ्या पटापटा. 10 11 मिनटं झाले, ते एक पण लाईक नाही आणि एक पण कमेंट नाही. एक आली फक्त. तुला हसाय काय झाले? आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
कुठं आली एक?
तर चला, कमेंट करून घ्या पटापटा, लाईक करून घ्या आणि आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
दोन आले, दुसरी आली.
हा, गावाकडे पाऊस चालू आहे. बालासाहेब केकान.
आमच्या बालासाहेब.
गावाच्या बाहेर आहेत का तुम्ही? जाऊ दे, आपल्याला लाईव्हला लाईक करून घ्या. पाऊस चालू खूप, आता नाही, दिवसभर नव्हता, पण चांगला झाला कापसाला याला, सोयाबीनला पण चांगला म्हणायचं. सोयाबीन काढाय आल्यात, काही काच्या काढाय चालू आहेत. जरा लाईक करून घ्या, कोणीच लाईकच केली नाही अजून. लाईट जाईन पुन्हा, आमचं थोबाड दिसायचं नाही पुन्हा. कुठून आपण लाईव्हला बघायला ते कमेंट करा. लाईव्हच आहे आज 10 वाजतो. बर बर बर. अंबाजोगाईमध्ये काय करायला? अंबाजोगाईमध्ये काय काम काढले आज? गावाकडं काय यायचं नाही काय? का राहिले तिकडेच? चला, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे पुन्हा एकदा. चला, जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करा. जेवण झालंय का सगळ्यांचं? कमेंट करा, लाईक करा.
मुलं जेवायला.
लाईक एक पण झालेली नाही. पाच लाईव्हला येतं, तर कमेंट करा सगळेजण आणि पटापटा कमेंट करा, कारण मी उभा आहे.
जेवाय येऊ का म्हणा.
पाय पाय दुखायले तर. बर बर बर. या मग गावाकडं काय. लाईव्हमध्ये आल्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
चला, एक लाईक झाली. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एक लाईक केल्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. लाईक केल्याबद्दल आणि शेवटपर्यंत लाईव्हला राहिल्याबद्दल तुमचं स्वागत आहे. <laughs> तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दुसरं कोण लाईव्हला आलं त्यांचं तर पटापटा लाईक करून घ्या, कमेंट करा. कुठून आपल्या लाईव्हला पाहायला तुम्ही, कोणत्या जिल्ह्यातून पाहिलात, कमेंट करीत राहा.
बाळासाहेब कुठे? कमेंट करा.
बाळासाहेबाला कमेंट करा. चला, लाईव्हला या पटापट. लाईव्ह चालू आहे. आज पहिल्यांदा लाईव्हला आहे आणि आपले जवळजवळ 14 मिनिटं झालेली आहेत. तर तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे पुन्हा एकदा. किती बारे स्वागत झाले? 10 वेळेस तर झाले. तर चला, पटापट लाईक करून घ्या आणि कमेंट करा. कमेंट कोण आली नाही, 4 कमेंट आल्यात फक्त आणि एकच जण बघायलेलं आहे आपल्या लाईव्हला. तर या लाईव्हमध्ये पटपट कमेंट करा. लाईव्हमुळे आपला वॉच टाईम वाढणार आहे, त्याच्यामुळं आपण लाईव्हला आज चालू केले. तर चला, लाईव्हमध्ये या सर्वजण. लाईव्ह करण्याची मजा वेगळीच. 15 मिनटं होत आले आपल्याला. लाईक आतापर्यंत एक आलेले, दोघ जण बघायलेले लाईव्हला. तर आपण पोल लावलेला होता, ते पोल कंप्लीट केला आहे, कारण एकानं पण कमेंट केलेली नाही त्याला. तर चला, पटपट लाईव्हला या. मग 10 जण आले होते, तर आता सध्या एकच आहे. तर तुमच्याकडं काय कामं चालू आहे तर ते कमेंट करीत राहा. तुमचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. 15.5 मिनटं झाली आहेत आपल्या लाईव्हला चालू होऊन. एक लाईक आले, दोघं जण बघायला लाईव्हला. चला, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. हे खुर्चीच काढून ठेवावं लागते की पुन्हा बस आहे रोज इथं. इथं ठेवायची खुर्ची, इथून खुर्ची उठवून बसायचं. 15 मिनिटं झालेली आहेत आपल्या लाईव्हला. गेले सगळे लाईव्हची. चला, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कोणच नाही, कसं स्वागत करता तुम्ही? मी अंबाजोगाईमध्ये आहे साहेब. ठीक आहे, ठीक आहे. हो हो, बोला.
चला या पटापटा लाईव्हला. मिशीचा आकडा जातोय एक आकडा. लय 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 लाटी लय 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 मिशीचा आकडा. भुगवायचा नाद कोणी करू नका. टीव्ही बंद केली का नाही? डोक्यावर टोपी तोंडात पान, पाटील गातोय गाणं, बाई वाड्यावर या. त्याला कमेंट करा. तर लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. तर लाईक करून घ्या आपल्या लाईव्हला. गेले का सगळे? तर चला, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, कुठून आपल्या लाईव्हला पाहिला तुम्ही, लाईक करून घ्या. तर तुमच्याकडे काय कामं चालू आहेत ते कमेंट करा, जेणेकरून आम्हाला समजून की तुम्ही कुठून व्हिडिओ पाहिलात आणि तुमचे कामं काय चालू आहेत. तर कमेंट करा. चला लाईव्हला, आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करून घ्या आपल्या लाईव्हला. गेले. तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. Double battery. तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला, 18 मिनिटं 22 सेकंद झाले. चला लाईव्हला या पटापटा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक द्या, लाईक द्या. प्यारी, हम तुम्हें इतना मारेंगे कि तुम्हें फांसी फांसी और मारे फांसी. वाव वाव. नमस्कार नमस्कार नमस्कार. चला चला चला, लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कितना बज गया? 9:15. तर लाईट लावली इकडं आम्ही बॅटरीची. बघू शकता, बॅटरी फोकस लावलाय. त्याच्यामुळे दिसायला तोंड, नाही तर काय अंधारात दिसत नाही. चला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. या लाईव्हला पटापटा. कोणच नाही आलं. तुमचं स्वागत आहे. या पटापटा लाईव्हला लाईक करा. तर मोबाईल हलायलाय. आपल्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचे काय काय काम चालू आहेत शेतामधले ते कमेंट करा. लाईव्ह चालू आहे, लाईव्हमध्ये या.